कृषी विभागाचा महाविस्तार A I app वापरायचा आहे, परंतु रजिस्ट्रेशन कसे करायचे हे माहिती नाही, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना महाविस्तार A I app registration करताना अडचणी येत आहेत, तर आज आपण मोबाईल ओ टी पीच्या सहाय्याने महाविस्तार A I app registration कसे करावे ते बघूया.
ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला खाली नोंदणीसाठी येथे क्लिक करा या ऑप्शनवर क्लिक करा. पुढे तुम्हाला तुमच्या डिटेल्स टाकायचे आहेत, जसे तुमचे नाव, मोबाईल क्रमांक इत्यादी. तुम्हाला तुमच्या मोबाईल क्रमांक व्हेरीफाय करायचा आहे. सत्यापित करा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. आलेला ओ टी पी तिथे टाकून व्हेरिफिकेशन कंप्लीट करून घ्या. त्यानंतर पासवर्ड तयार करून घ्या. पासवर्ड सेट करताना जर तुम्ही फक्त अल्फाबेट्स किंवा अंक टाकले तर वीक पासवर्ड म्हणून तुम्हाला पुन्हा स्ट्रॉंग पासवर्ड निवडायला सांगतील. मग स्ट्रॉंग पासवर्ड कसा निवडाल? तर कॅपिटल लेटर्स, एखादे चिन्ह जसे की ॲट किंवा डॉलर आणि अंक हे तिन्ही यामध्ये समाविष्ट असावे. इथे आपण अजयचा ए हा कॅपिटल घेतला आहे, पुढे ॲटचे चिन्ह वापरले आहे व काही अंक घेतले. अशा प्रकारे आपला स्ट्रॉंग पासवर्ड तयार झाला आहे. तुम्हाला पुन्हा पासवर्ड टाकून कन्फर्म करायचे आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा जिल्हा निवडा, तालुका निवडा व गाव निवडा. खाली प्रस्तुत करा येथे क्लिक केल्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेले आहे. तुम्ही तुमचा मोबाईल क्रमांक हा लॉग इन I D म्हणून टाकू शकता. पासवर्ड टाकून किंवा बाजूला दिलेल्या ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ओ टी पीच्या सहाय्याने लॉग इन करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही महाविस्तार ए आय ॲपचा वापर आपल्या शेतीकरिता करू शकता.